विधानसभा झाली, लोकांनी महायुतीला एक हाती सत्ता दिली, त्यामुळे राज्याला स्थिर सरकार मिळेल असं बोललं जात होतं. मात्र तसं काही होताना दिसत नाही. सत्तेत आल्यापासून गेल्या 2 महिन्यात महायुतीत शह-काटशहाचं राजकारण सुरू असल्याचं दिसत आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde एकमेकांचं कौतुक करत असले तरी दुसरीकडे दोन्ही नेते एकमेकांवर कुरघोडी करत असल्याच्या बातम्याही समोर येत आहेत. कधी फडणवीस शिंदेंना डावलत असल्याच्या बातम्या येत आहेत, तर कधी उपमुख्यमंत्री शिंदे नाराज होऊन फडणवीसांच्या बैठकांना दांडी मारतायत. आता तर आमदारांची सुरक्षा काढून घेण्याच्या सरकारच्या निर्णयावरून शिंदे फडणवीस कोल्ड वॉरच्या दुसऱ्या अंकाला सुरुवात झाल्याचं सांगितलं जातंय. गेल्या 2 महिन्यांपासून मोठं संख्याबळ असूनही महायुती सरकारमध्ये धुसफूस सुरू असल्याची देखील चर्चा आहे. या चर्चांमागची नेमकी कारणं काय? शिंदे फडणवीस यांच्यात सुप्त संघर्ष असल्याची नेमकी कोणती कारणं सांगितली जात आहेत, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शिंदे मुख्यमंत्री असतानाही शिंदे विरुद्ध फडणवीस असा संघर्ष उफाळून आल्याच्या चर्चा होत्या. मग विधानसभेला महायुतीला मिळालेल्या बहुमतात भाजपचा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झालं. तेव्हा शिंदे मुख्यमंत्री पद सोडून उपमुख्यमंत्री पद घ्यायला तयार नसल्याच्या बातम्या आल्या. तसंच गृहमंत्री पदासाठी शिंदे अडून बसल्याचं बोललं गेलं. आपल्या मागण्या पूर्ण होत नसतील तर मी सरकारच्या बाहेर जाऊन थांबेन असंही शिंदेंनी सांगितल्याचं त्यावेळी समोर आलं. तेव्हा स्वतः देवेंद्र फडणवीसांनी वर्षावर जाऊन शिंदेंची भेट घेतली आणि त्यांना सरकारमध्ये राहण्याची विनंती केली. त्यानंतर शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण तेव्हापासूनच शिंदे सरकारमध्ये नाराज असल्याचं सांगितलं गेलं. तसंच अजित पवार आणि फडणवीसांची जवळीक वाढल्यामुळं शिंदे साईडलाईन होत आहेत का अशाही चर्चा झाल्या. आताही शिवसेनेच्या फुटीनंतर शिंदेंच्या आमदारांना देण्यात आलेली वाय दर्जाच्या सुरक्षेत फडणवीस सरकारनं कपात केल्यामुळं शिंदेंच्या आमदारांमध्ये नाराजीचा सूर असल्याचं सांगितलं जातंय. शिंदेंनी मात्र नाराजीच्या चर्चा टाळल्या असल्या तरी शिंदेंच्या 20 आमदारांच्या सुरक्षेत कपात केल्यानं फडणवीस शिंदेंमधल्या वादाबद्दल पुन्हा बोललं जाऊ लागलंय. आता गेल्या 2 महिन्यात शिंदे फडणवीस कोल्ड वॉरच्या चर्चांमागची नेमकी कारणं कुठली ते बघूयात. पहिलं कारण म्हणजे शिंदेंच्या योजनांना फडणवीसांची कात्री. एकनाथ शिंदेंच्या सरकारमध्ये राज्यात अनेक कल्याणकारी योजना सुरू करण्यात आल्या होत्या. त्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, आनंदाचा शिधा आणि शिवभोजन थाळी या योजनांचा समावेश आहे. आता फडणवीस सरकारनं लाडकी बहीण योजना पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय, पण सरकारच्या तिजोरीवरचा ताण कमी करण्यासाठी काही योजना बंद करण्याच्या विचारात राज्य सरकार असल्याची देखील माहिती मिळते. त्यात आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या 3 योजनांचा समावेश असल्याची देखील चर्चा आहे. या तिन्ही योजना शिंदेंच्या कार्यकाळात सुरू करण्यात आल्यामुळं त्यांच्यावर टांगती तलवार आणून फडणवीस शिंदेंचं महत्त्व कमी करतायत का असा प्रश्न निर्माण झाला. तर दुसरीकडं पालकमंत्री पदावरूनही दोन्ही नेत्यांमध्ये ठिणगी पडल्याच्या चर्चा झाल्या.
राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री घोषित करून फडणवीस दावोस दौऱ्यावर गेले, पण त्यावेळी रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी शिंदे गट आग्रही असताना ही दोन्ही पदं शिंदेंच्या नेत्यांना मिळाली नाहीत. त्यामुळं शिंदेंच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केल्यावर लगेचच हा निर्णय बदलण्यात आला. तसंच रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीलाही शिंदेंच्या आमदारांना निमंत्रण न दिल्यामुळं शिंदेंचे आमदार नाराज झाले. यामुळंच शिंदे फडणवीस यांच्यात कोल्ड वॉर सुरू असल्याचं बोललं जाऊ लागलं. शिंदे फडणवीसातील कोल्ड वॉरच्या चर्चेचं दुसरं मोठं कारण म्हणजे शिंदेंनी फडणवीसांच्या बैठकांना मारलेली दांडी. भाडेतत्वावर एसटी घेण्याच्या शिंदेंच्या काळातील निर्णयाला फडणवीसांनी स्थगिती दिली. मंत्र्यांचे सचिव आणि OSD नेमणुकीबाबत लावलेले निकष फडणवीसांनी बदलले. उद्योग खात्यातील अनेक निर्णय प्रशासकीय पातळीवर परस्पर घेतले जात असल्याचं सांगत उद्योग मंत्री उदय सामंत यांनी खात्याचे प्रधान सचिव आणि MIDCच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र लिहून नाराजी व्यक्त केली होती. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातील शिंदेंचे अधिकारी हटवले. त्या ठिकाणी फडणवीसांकडून आपल्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आल्याच्या बातम्या आल्या आणि शिंदेंची नाराजी समोर आली. त्यात रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून यामध्ये आणखीनच भर पडल्याचं सांगितलं गेलं. मग त्यातूनच शिंदेंचं बैठकींना दांडा मारण्याचं सत्र सुरू झाल्याचं सांगितलं गेलं. पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर शहरांच्या विकास प्राधिकरणाच्या बैठकीला शिंदेंनी दांडी मारली. फडणवीसांनी बोलावलेल्या काही मंत्रिमंडळ बैठकांनाही शिंदे गैरहजर होते. फेब्रुवारीच्या सुरुवातीला फडणवीसांनी काही महत्त्वाच्या प्रकल्पांवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते, मात्र एकनाथ शिंदे आले नाहीत. 100 दिवसांच्या आढावा बैठकीलाही उपमुख्यमंत्री शिंदे गैरहजर होते. जलसंधारण विभागाच्या कार्यक्रमाला शिंदेंनी मुख्यमंत्र्यांसोबतच मंचावर येणं टाळल्याचंही बोललं गेलं. इतकंच काय तर शिंदेंच्याच नगर विकास खात्याशी संबंधित बैठकीलाही शिंदे गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं. शिंदेंचं फडणवीसांच्या बैठकांना दांडी मारण्याचं हे सत्र सुरू असल्यानं शिंदे फडणवीस यांच्यात मतभेद असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दोन्ही नेत्यांमधील शीतयुद्धाचं तिसरं कारण म्हणजे वॉर रूम विरुद्ध कोऑर्डिनेशन रूम. विकास कामांचं श्रेय घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात सुप्त संघर्ष असल्याच्याही बातम्या आल्या होत्या. राज्यातील महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांवर लक्ष ठेवण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांकडून एक वॉर रूम स्थापन करण्यात आली होती. यासोबतच CMO अंतर्गत एक सोशल वॉर रूमही स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळं फडणवीस वॉर रूमच्या माध्यमातून विकास कामांवर बारीक लक्ष ठेवून येत. पण याच वॉर रूमना टक्कर देण्यासाठी शिंदेंनी कोऑर्डिनेशन रूम सुरू केल्याचं सांगितलं जातं. शिंदेंच्या मंत्र्यांकडे असलेल्या महत्त्वाच्या खात्यांमध्ये नगरविकास, गृहनिर्माण, म्हाडा, MSRDC, SRA, उद्योग आणि परिवहन अशा खात्यांचा समावेश आहे. या खात्यांच्या अंतर्गत सुरू असलेल्या विविध प्रकल्पांवर लक्ष ठेवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी कोऑर्डिनेशन रूम सुरू केली आहे. त्यातूनच शिंदे मंत्र्यांच्या कारभारावर आणि पक्षावरही आपलं पूर्ण नियंत्रण ठेवत असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच काहीसं आरोग्य सहायता कक्षाबाबत सांगता येतं. राज्यात सध्या फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील मुख्यमंत्री सहायता कक्ष कार्यरत आहे. पण एकनाथ शिंदेंनी नवा उपमुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्ष सुरू करण्याची घोषणा केली आहे. येत्या 4 मार्चला उपमुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्षाचे उद्घाटन होणार आहे.
फडणवीसांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता विभागाच्या अध्यक्षपदावरून शिंदेंचे विश्वासू मंगेश चिवटे यांच्याऐवजी आपल्या मर्जीतील पदाधिकाऱ्यांची नेमणूक केली. आता शिंदेंच्या वैद्यकीय सहायता कक्षाचे अध्यक्ष हे मंगेश चिवटे असणार आहेत. त्यामुळे फडणवीसांना टक्कर देण्यासाठी शिंदेंनी समांतर वैद्यकीय कक्ष सुरू केल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. यासह फडणवीसांनी नाशिकच्या कुंभमेळ्याची बैठक मुंबईत घेतली होती. त्या बैठकीला न जाता एकनाथ शिंदेंनी नाशिकमध्ये जात दुसरी आढावा बैठक घेतली. तसंच जानेवारीत फडणवीसांनी उद्योग विभागाची बैठक घेतली होती. दरम्यान MIDC तसेच उद्योग विभागाचे काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय अधिकारी परस्पर घेत असल्याची तक्रार केली होती. त्यानंतर 17 फेब्रुवारीला शिंदेंनी पुन्हा उद्योग विभागाची बैठक घेतली. या सर्व घडामोडीतून शिंदे हे फडणवीसांना समांतर सरकार चालवत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. फडणवीस शिंदेंमध्ये कोल्ड वॉरची चर्चा होण्याचं ताजं कारण म्हणजे शिंदेंच्या आमदारांची सुरक्षा काढून घेणं. 30 जून 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतील बंडात एकनाथ शिंदेंना साथ देणाऱ्या बहुतेक आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती. आता मात्र शिंदे गटातील 20 आमदारांची ही सुरक्षा काढून घेण्यात आली आहे. ज्या नेत्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा शिवसेनेच्या नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आल्याची माहिती मिळते. शिवसेनेसह भाजप आणि राष्ट्रवादीतील काही नेत्यांचीही सुरक्षा कमी करण्यात आली आहे. राज्याच्या संसाधनांचा गैरवापर रोखण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात असलं तरी शिंदे गटातील नेत्यांचा याबाबत तक्रारीचा सूर आहे. यामुळे शिवसेना आणि भाजपमध्ये सुरू असलेली धुसफूस आणखी वाढण्याची शक्यता आहे. शिंदे फडणवीसांमध्ये सुप्त संघर्षाचं पाचवं कारण सांगितलं जातं ते म्हणजे ठाणे जिल्हा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. ठाणे जिल्हा हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र याच ठाण्यात भाजपच्या गणेश नाईक यांनी 100% भाजपची घोषणा करत जनता दरबार सुरू केलाय. नाईक आणि शिंदे यांच्यातील संघर्ष हा काही नवीन नाही, पण त्याच नाईकांना मंत्रिपद देऊन फडणवीसांनी शिंदेंविरोधात बळ दिल्याचं बोललं गेलं. नाईक मंत्री झाल्यानंतर त्यांनी थेट शिंदेंच्या ठाण्यात स्वतंत्र सभा घ्यायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे बदलापूरमध्ये भाजप आमदार kisan kathore आणि शिवसेनेच्या waman mhatre यांच्यात संघर्ष सुरू झालाय. तिसरीकडे भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणही आक्रमक झाल्याचं चित्र आहे. या सर्व प्रकारामुळे एकनाथ शिंदेंसह शिवसेनेत प्रचंड अस्वस्थता पसरली आहे. त्यातच नाशिक दौऱ्यावर असताना एकनाथ शिंदेंनी मला हलक्यात घेऊ नका, ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांचं काय झालं ते आपल्याला माहिती आहे असं विधान केलं. शिंदेंचा हा इशारा नक्की कोणाला होता अशाही चर्चांनी त्यावेळी जोर धरला होता. एकंदरीत याच सगळ्या कारणांमुळे महायुतीत शिंदे फडणवीस यांच्यात कोल्ड वॉर सुरू असल्याचं बोललं जातंय. अर्थात हे दोन्ही नेत्यांनी मात्र या चर्चा फेटाळून लावल्यात. पण तुम्हाला काय वाटतं, महायुतीत खरंच शिंदे विरुद्ध फडणवीस सुप्त संघर्ष सुरू आहे का? असल्यास त्यामागची कारणं नेमकी कोणती आहेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.